नमस्कार मित्रांनो, आपला सगळ्यांचा लाडका बैल बकासुर गट पास झालेला आहे नक्कीच. आणि या गट पास झाला बकासूर सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. बकासूरचा पायरा जो आहे तो गुपित असतो. नक्कीच आज गुपितच होता पायरा. सगळ्यांना वाटलेलं की कंदूरचा राजा पळेल, चिक्या पळेल, सर्जा पळेल, पण काय नाही, कुठलाच नाही बैल पळाला त्याच्यातला. बकासूर पण वेगळाच बैल पळाला. खरसुंडीकरांचा, गानंदकरांचा बब्या डॉन पळाला बकासूर सोबत. आणि बघूया चला, गट क्रमांक 11 ते गट क्रमांक 20 मध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले, चला बघूया. गट क्रमांक 11चा निकाल आहे. 11मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 मधून अण्णा पवार यांचा घरचाच साज पळताना दिसला, छब्या आणि बुलेट, आणि गाडीवरती ड्रायव्हर होते बालाजी ड्रायव्हर नेवरेकर. सुंदर अशी गाडी पळाली. गट क्रमांक 12मध्ये सगळ्यांचा लाडका बैल पळाला. या बैलगाडा क्षेत्रातला ज्याला देव असं म्हटलं जातं असा हा बकासुर. तास क्रमांक 5 मधून बकासुर आणि खरसुंडीकरांचा बबिया डॉन पळाला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर ओंडकर. नक्कीच संबंध महाराष्ट्राला ज्या बैलाची उत्सुकता होती कधी पळतोय बैल हा, नक्कीच तो बैल आज पळाला आणि त्या बैलानं दाखवून दिलं संबंध महाराष्ट्राला तो कोणताही पैरा असू द्या आणि कोणताही बैल त्याच्यासोबत द्या की तो गुलाल हा घेतोच. नक्कीच आज गुलाल हा फिक्स आहे. एक नंबर सांगू शकत नाहीये, कारण की त्या मैदानामध्ये खूप असे टॉपचे पैरे झालेले आहेत. नक्कीच त्या टॉपच्या पैऱ्यामध्ये टॉपचेच बैल आहेत नक्कीच, परंतु 12 गटामधून बकासुर आपला आणि बब्या डॉन ही जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 13चा निकाल. 13मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. 4x4 थैमान पळाला आणि त्याच्यासोबत पळाला कलेढोणकरांचा पिस्टन. पिस्टन आणि कलेढोणकरांचा थैमान ही सुंदर अशी गाडी तास क्रमांक 5 मधून पळाली आणि गट क्रमांक 13मधून ही गाडी विजय झालेली आहे. गट क्रमांक 14चा निकाल. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4मधून गाडी पळाली. छत्रपती संभाजीनगर यांचा नवीनच बैल आला, आता नवीनच चर्चेमध्ये आलेला असलेला बैल आहे तो सोनपापडी नावाचा, आणि तो त्याच्यासोबत पळाला. सोनपापडीसोबत किरण वाघ यांचा हिंद केसरी सुंदर पळाला. सुंदर आणि सोनपापडीची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 15चा निकाल. 15मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2मध्ये भुंगा आणि मेहरबानची जो गाडी पळाली आणि गाडीवरती ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बोतकर. आज ही गाडी गुलालामध्ये असेल, 100% असेल, कदाचित सांगू शकत नाही, एक नंबर किंवा 2 नंबर बी उतरेल, गाडीला लय स्पीड आहे. नक्कीच आता बघूया शेवटी बैल पळतो, गाडी कुठनं लागते, कशी लागते. आणि मग पब्लिकने जरी गाडी लागली तरी ती भोंगा नाही शहाणा, लई इदरा बैल आहे, पळतो तर पळतोच म्हणायचं. आणि नक्कीच भोंगा आणि मेहरबान गट क्रमांक 15मधून तास क्रमांक 2मधून ही सेमीसाठी पात्र विठ्ठल नानांनी गाडी केलेली आहे बरं का. गट क्रमांक 16चा निकाल. 16मध्ये तास क्रमांक 6मध्ये हीच गाडी मागे एकदा पळाली आणि तिथं गुलाल हा मिळवला होता, नक्कीच एक नंबर की मिळवला होता. नक्कीच आता तिथं आज काय करते गाडी काय माहीत. तास क्रमांक 6मधून पळाली.
चिक्या कारोंडेकरांचा चिक्या आणि त्याच्यासोबत पळाला बैलगाडा क्षेत्रातलं रॉकेट ज्याला म्हटलं जातं असा घोटकरांचा सर्जा आणि गाडीवरती ड्रायव्हर होते सगळ्यांचे लाडके बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड. ही गाडी 16मधून गटपास झालेली आहे. गट क्रमांक 17चा निकाल. 17मध्ये तास क्रमांक 3मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. लेंगरेकरांचा सरदार पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आयान तांबोळेकरांचा जलवा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 18चा निकाल. 18मध्ये तास क्रमांक 4मधून सुंदर अशी गाडी पळाली. पुसेगाव आणि झरेकरांची गाडी पळाली. पुसेगावकरांचा बाजीराव पळाला आणि झरेकरांचा घाट्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली नितीन डायव्हर आवारवाडीकर. गट क्रमांक 19चा निकाल. पब्लिकनं गाडी पळाली ही पब्लिकनं आणि मी त्या बैलाचं कौतुक करतो. माझ्या आवडता बैल आहे तो आणि नक्कीच हा बैल गुलालामध्ये असले की मला पण थोडंसं बरं वाटलं. माझ्या आवडता बैल बैलगाडा क्षेत्रातला नांदेड सिटीकरांचा भारत, पब्लिकचं भिताड ज्याला म्हटलं जातं आणि त्याच्यासोबत पळाला नातेपुतेकरांचा देवा पळाला. गाडी जी आहे पब्लिकनं पळाली. गट तास क्रमांक 1मधून पब्लिकनंच पळतोय बैल. सगळ्यात स्पीड आहे या बैलाला नांदेड सिटीच्या. बघूया, गुलालासाठी शुभेच्छा रे भारत तुला, आज तू गुलाल मिळव आज. गट क्रमांक 20चा निकाल आहे. 20मध्ये तास क्रमांक 6मधून सुंदर अशी गाडी पळाली. यमगर मासुर्णेकरां झरे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. बाजीराव आणि मदन पैलवान रेटरेकरांचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच आज टोटल 20 गट पळून झाले. ते 20चे निकाल मी तुम्हाला सांगितलेले आहेत. 1 ते 10चा निकालचा व्हिडिओ तुम्ही टाकलेला आहे, तो बघा जाऊन आणि 11 ते 20चा निकाल आत्ता तो सांगितला आहे, तो बघा जाऊन नक्कीच. आणि सगळ्यांचे लाडके बैल त्या मैदानात पळत आहेत. खूप साऱ्या सगळ्या नंदींना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज मालकांचं नाव त्यांनी एक नंबरला करावं, गुलालात राहावं. बस, धन्यवाद.